नमस्कार मित्रांनो, आलोय रानात. कविता ताईनं भाजी आणायला सांगितली व भाजी त्यांना लय आवडती, मग भाजी खुडून यावं म्हणलं. ओंकारला संग घेऊन आली या,
कारण की एकटीला खुड वाटत नाही.
एकटीनं किती खुडायची, एक एक देठ घ्यावं लागतो या. आणि शी तुला खुडाय बोलावलं तर ह्याचा दुसरं चालू आहे.
हे तर काय आहे
इथं काय आहे, काय आहे तुला काय दिसलं?
दिसत नाही तुला?
काय
हा तांबाटी झाड आहे ते. आता इकत आणू.
भया खरंच की अरे किती टमाटी लागली ती बघ, छोटी छोटी पण किती लागली ती.
हा इथं तर किती मोठा आहे.
मोठं कुठं आहे बघू बरं, दाखव बरं.
काय
हो हो यार, हा आता त्याला नुसता कलरच यायला राहिलाय बघ, कसलं बघ की हिरवेगार मोठी लाट झाली ती या.
ही काय आहे दिसला? मग काय मोठेच्या मोठे लाड झालंय.
बघ आपल्या रानात एक एक मका आलेली उगवून.
किती झाड आहे ते? एक दोन दोन आहे ती.
दोन झाड आहे ती काय, एका तर दोन आहे ती काय.
एक आणि दोन तीन आहे ती.
बर तुझं राहू दे बोलायचं. बघ आपल्या रानात कसली बघ की मका एकच ताट आले पण कसलं भारी.
कसलं भारी आलंय.
त्याला दोन दोन किरळ्या पडल्या त्या बघा.
2 9 3 आहे ते, नीट बघा.
हा तीन तीन आणि ते इडे झाले दोन नाही तीन केळ आहे त्या.
अरे तिसरी ये लागली रे, मला ती दिसलीच नाही, दोनच दिसल्या बघ. त्याला गोंड आले ते वर, त्यामुळं ते ते केसासारखं त्याला गोंडच म्हणायचं.
गोंड गोंड असत तर
आता आपण काय म्हणायचं दुसरं?
गोंड मग इचराय केस तिची.
केस इचरत येते काय, केस आहे ती म्हणजे केस लगेच इचरायला चालू केली बघा त्यानं.
मग आता शिकवली ती वर उद्या नाही तर उपटून
बरं असंच बोलत राहणार आहे का भाजी खुडणार आहे सांग बरं मला. हा
निवांत बसणार नाही.
निवांत बसणार आहे, मग काम कोणी करायचे वैर निवांत बसून?
तो तो
मी सगळी एकटीनं कामं करायची आहे ना, सगळी माझ्याकडूनच अपेक्षा. काय करते तर आंटी करते सगळं आहे ना. आणि तांबाट्याचं झाड पहिल्यांदा तांबाटी कोण खाणार बघा, मी लगेच असं कच्चच खाणार आहे का काय भाजी चटणी करून खायची काय मग बघा.
आपण पिकल्याव पिकल्याव. नाही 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 हा तांबडी चटणी घे.
बरं थोडी भाजी खुडून लाग मला, चल बघू कशी खुडतोय तू तर.
का एकटीला खुडूच वाटत नाही
एकट्यानं माणसानं किती खुडायचं सांगा बरं.
मला.
हा
हरभरे राहला बघा इथं पाय दिलाय आणि तशी मोहर पडते.
पाय देऊन बघा कशी जागा केली या, सगळीकडनं पसरवलं या इकडं तिकडं, आपण उभा राहिलाय.
कसे पडलंय कसं पडलंय
पडलाय म्हणजे वाट कर, चांगली वाट करून आलाय बघा. घरात ना आला, मला म्हणलं आंटी रानातलं भारी तांबट्याचं झाड आलं या. मग मी म्हणलं मला पण दाखव. यायच्या अगोदरच त्यानं काय केलं या, आला रानात वाट तयार केली पहिल्यांदा यावं.
बघा. आधी काय नव्हतं, आता कसलं मोठं मोठं झालंय बघा हे.
मग मोठंच होणार की, आधी पेरल्यावर परत आधी ढाळ येणार, परत त्याला ते तसलं घाट येणार.
बघा तुम्हाला असं दाखवतो घाट दोन दोन नाद न करायचा घाट्याचा छोटा पेट बडा धमाका.
तुला माहित आहे का कच्च्या वाटाणं नाही हाय हरभरा आहे, कच्च्या हरभऱ्याची पण भाजी बनते, तुला माहित आहे का? उसळ केली आहे कधी खाल्ली नाही का? बघा मी तर खाल्ली बाबा, तो काय खाल्ली नाही. बघू वेळा मिळाला तर तुला करून मी ही देते.
तू खाऊ नको, मी खातो.
बघा मग मी खायचं नाही, मी करायचं मीच खायचं नाही काय?
तो काय खायचं माहिती आहे?
हा अयो तेल चटणी आणि भात
त्याला चटणी भात. नाही नाही खाय घ्या गं. मला काय एकट्याला सरतंय का?
खा घ्या.
बा कसले इथं. आणि काय जर मोठा आहे हे जरा बारका इथं.
किती भारी येतं बघ हे. हे आता ना असं पक्व झालं या.
नाही पिवळी पिवळी व्हायला लागली.
आता ते पिकलं म्हणजे भरीव झाले.
आता ही गेलं माझ्या तोंडात.
अयो कसं खायचं आलंय बघा ते, स्वादिष्ट आहे, एकच नंबर म्हणा.
स्वादिष्ट.
बरं भाजी राहिली आपली खुडायची, खुडू तर लाग बघ.
आणखी कसली पेरलंय काय भुईमुग काय भुईमुग म्हणतोय काय ते नाव?
कवळीलच भाजी आहे बघा बघा.
हरभरा एकच नंबर आहे खायला.
हरभरा खायला हरभरा. बर मम्मीनं भाजी आणायला सांगितली का न्यायची, मम्मी आपल्याला करून घालणार आहे माहिती आहे.
असा उचलायला मम्मी ना मला माहितच नव्हतं.
घरची चटणी बिटणी तयार केली बघा दुपारी, मिरच्या ती वाटून ठेवली त्या मस्तपैकी. आता नुसते करूनच खायचे
काय भाजी मला माहितच नव्हतं तू काय वाटून फिटून ठेवलंय ती.
भाजी. मी कुठं ठेवलंय, मम्मीनं ठेवलं या भाजी आणाय सांगितली या.
मग होय, मग कधी सांगायची मला?
एवढ्या भाजीनं किती जणांना पुरायची, तूच एकटा खाऊन टाकशील की.
नाही मला नाही दोघाला पुरत.
आपण दोघं खायचं आणि ज्यांना आणाय सांगितले त्याला नको का, आणि ज्यांना आणाय सांगितले त्याला नको का?
तुला पुरत नाही मला कवा भेटायची हा? मित्रांनो तुम्हाला सांगू, काम करतीय कच कटून आणि खाती दान काटून.
हं बघा म्हणजे मी दानकान खाते काय,
मग काय.
आणि तू थोडंच खातो काय, लय पचन होत नाही हो त्याला, म्हणून थोडंच खातो या. बरं चला भाजी खुडून नेते, वाट बघत असल्या असत्याला. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.